गेल्या आठवडाभरापासून नाशिक जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात पावसाची संततधार सुरू आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणारे सर्वात महत्त्वाचे अप्पर वैतरणा धरण भरले असून ते ओव्हरफ्लो झाल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं, तर मुंबईकरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्नसुद्धा मिटला आहे. धरणाचे पाचही गेट 2 फूट उघडून 6840 क्युसेक्सनं विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरण भरल्यानं मुंबईकरांसह वैतरणा परिसरातील नागरिक आणि शेतकऱ्यांची चिंता मिटली असल्याचं इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख कुंडलिक जमधडे यांनी समाधान व्यक्त केलं.
या पावसामुळं वैतरणा धरण आज ओव्हरफ्लो होऊन मुंबईचा जो पाणी प्रश्न आहे तो आज या वैतरणा धरणाच्या ओव्हरफ्लोमुळं मिटलेला आहे. 100% वैतरणा धरण भरलेलं आहे आणि परिसरात जे आमचे शेतकरी बांधव आहे, आज जे या वैतरणा धरणाच्या पाण्यावर जे आपला उदरनिर्वाह करतात, जे आपल्या बागायत शेती करतात, आज त्यांचाही प्रश्न या ठिकाणी या अति मुसळधार पावसामुळं सुटलेला आहे आणि सगळीकडे आज आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहे. पाणी झाल्यामुळं इगतपुरी तालुक्यामध्ये सर्व धरणं तुडुंब भरून वाहू लागले आहे.
अप्पर वैतरणा धरणातून मुंबईला पाणीपुरवठा केला जातो. राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.